हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण पाववडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. पाव, बटाटे, बटाटे उकडून घेऊन त्याची सालं काढून घेतलेत, बेसन, चवीनुसार मीठ, मोहरी, हळद, कढीपत्ता, खायचा सोडा, तेल आणि मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेऊ. चला तर आपण सुरू करूया पाववडा बनवायला. तर हे पहा, मिरची आणि लसूण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हे पहा, आपण ठेचा करून घेतलाय मिरची आणि लसणाचा. आता आपण बटाटे कुस्करून घेऊया. तुम्ही मॅशरने कुस्करून घ्या किंवा हाताने. उकडलेले असल्यावर ते हे पहा थोडे थोडे असे तुकडे राहिले पाहिजेत. तर हे पहा, पातेला गरम करायला ठेवलंय, यामध्ये तेल टाकून घेऊया. आता यामध्ये मोहरी, कढीपत्ता, लो फ्लेमवर करून घ्यायचं आहे सगळं. ठेचा, हळद, बटाटे, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. दोन मिनिटभर परतून घेऊया. तर पाववड्याची भाजी आपली रेडी आहे, काढून घेऊया प्लेटीत. तर हे पहा, एक पातेलं घेतले, त्यामध्ये बेसन घेऊया, चवीनुसार मीठ, हळद आणि खाण्याचा सोडा. आता मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया, म्हणजे गुठल्या होणार नाही आणि छान फुटल्या जातील. तर हे पहा, बॅटर आपला रेडी आहे. असं हवं आहे आपल्याला. आणि बॅटर कसं चेक करायचं, पावाला चिटकलं गेलं पाहिजे. तर हे पहा, चमचा चमच्याला हे असं हे करायचं आणि हे पहा, पटकन असं उतरलं जात नाही, म्हणजे पावावर चांगलं कोटिंग बसलं जाईल. आता पाव आपण मध्ये चिरून घेऊया असे. हे पहा, असे दोन भाग करून घ्यायचे, चिरून घ्यायचे मध्ये. तर हे पहा, सगळे पाव आपण असे चिरून घेतलेत मध्ये.
हे पहा, छान असं बॅटर भरून घ्यायचं पावामध्ये आणि बंद करायचं. इतर पावांनाही याप्रमाणेच भरून घेऊया. हे पहा, कढईत तेल गरम करायला ठेवले आपण. आता बॅटरमध्ये पाव असं भिजवून लोळून असं घोळवून असं याच्यामध्ये सोडायचं तेलामध्ये आणि मीडियम गॅसवर छान असं तळून घ्यायचं दोन्ही बाजूने. हे पहा, छान असं आपलं कुरकुरीत तळून झालंय. आपण एका चाळणीला असं बटर पेपर लावून घेतलंय. आता ते आपण याच्यावर काढून घेऊया. तर हे पहा, दुसराही वडा आपण तळायला घातलाय. हे पहा, तर हे पहा पाववडा आपला तळून झालाय, दुसराही कुरकुरीत असा. आता इतरही पाववडे आपण तळून घेऊया याप्रमाणेच. हे पहा, आपले पाववडे तयार आहेत. त्यासोबत आपण मिरची तळली, चटणी केली, कांदा कट केला आहे. आता हे पहा, असं घ्यायचं, असं मध्ये हे करायचं, त्यामध्ये चटणी भरायची, भरभरून चटणी भरायची, कांदा भरायचा आणि मिरचीसोबत छान असं खायचं. तर कशी वाटली तुम्हाला पाववड्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.